श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या आहे कार्तिक पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा, या पौर्णिमेला असं देखील म्हटलं जातं. तर उद्या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी किंवा दिवसभरात तुम्हाला जमेल तेव्हा या झाडाला नक्की स्पर्श करून यायचं आहे, कारण या झाडाला स्पर्श केल्याने आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. तर बघा, उद्या वार शुक्रवार 15 नोव्हेंबरला आलेली आहे कार्तिकी पौर्णिमा. तसेच या कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं आणि या दिवशी देव दिवाळी देखील साजरी केली जाते. तसेच या दिवशी देवाधिदेव महादेवांच्या मंदिरामध्ये त्रिपुरवात लावली जाते. त्याचबरोबर या त्रिपुरारी पौर्णिमेला 750 वाती लावण्याला अनन्यसाधारण महत्त्व सांगितलं गेलं आहे. त्यामुळे या 750 वाती लावल्या जातात. तसेच या दिवशी पवित्र ठिकाणी किंवा नदीमध्ये स्नान करण्याला अत्यंत खूप महत्त्व आहे. तसेच या दिवशी दीपदान केल्याने आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. म्हणून शास्त्रामध्ये त्रिपुरारी पौर्णिमेला दीपदान करावं असं सांगितलं जातं. त्याचबरोबर या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी काही प्रभावी उपाय सेवा देखील केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू देवांची विधिवत पूजा केल्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड कृपा आशीर्वाद राहतो. आणि या त्रिपुरारी पौर्णिमेला देवाधिदेव महादेवांची पूजा सेवा करण्याला अतिशय अत्यंत विशेष महत्त्व सांगितलं गेलं आहे. आणि याच दिवशी आपल्याला ह्या झाडांना नक्की स्पर्श करायचा आहे. या झाडाला स्पर्श केल्याने आपलं 7 पिढ्यांचं दुःख, दारिद्र्य, गरिबी हे नष्ट होईल आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल आणि आपल्याला आयुष्यात कधीच पैशाची, धनधान्याची उणीव चणचण कधीच आपल्याला भासणार नाही. यासाठी हा उपाय आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर उपाय कशा पद्धतीने करावा, केव्हा करावा याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर या कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा या नावाने देखील ओळखलं जातं. म्हणून या दिवशी तुम्हाला जर शक्य असेल तर महादेवाच्या मंदिरात तुम्ही 750 वाती लावू शकता किंवा या वाती तुम्ही घरामध्ये देखील देवासमोर प्रज्वलित करू शकता. तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही आपल्या घरामध्ये देवघरासमोर देखील या वाती प्रज्वलित करू शकता.
तर या वाती आपल्याला संध्याकाळी प्रज्वलित करायच्या आहे. तर सर्वात प्रथम आपण उद्या लवकर उठायचं आहे आणि स्नान झाल्यावरती आपल्या देवांची नित्यपूजा सेवा आपल्याला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला या झाडाला आपले दोन्ही हात लावून स्पर्श करायचा आहे. तर मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये 3 झाडे सांगणार आहे. त्यातील तुम्हाला कोणत्याही एका झाडाला स्पर्श केला तरी देखील चालणार आहे आणि शक्य असेल तर तुम्ही तीनही झाडांची पूजा सेवा आणि स्पर्श करू शकता. तर सर्वात पहिलं झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. हे पिंपळाचं झाड जर तुमच्या जवळपास कुठे असेल तर तिथे जायचं आहे. जाताना सोबत एक लोटा पाणी भरून आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये कच्चं दूध टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि एक तुपाचा दिवा आपल्याला हळदी कुंकू अक्षता फूल मिठाई किंवा खडी साखर किंवा साखर नैवेद्यासाठी सोबत घ्यायचं आहे आणि या झाडाखाली आपल्याला हे सामान घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यावरती सर्वात प्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याला तांदूळाचं आसन द्यायचं आहे किंवा फुलांचं आसन द्यायचं आहे, कारण दिवा खाली ठेवल्याने आपली सेवा ही धरणी मातेला समर्पित होते असं मानलं जातं. म्हणून दिव्याला नेहमी आसन द्यावं. त्यानंतर आपल्याला धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि हे जे लोटा भरून पाणी आपण सोबत घेतलेलं आहे त्या लोट्यातील पाणी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत म्हणत हे पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा फूल मिठाई अर्पण करायची आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला 11 प्रदक्षिणा या पिंपळाच्या झाडाला मारायच्या आहे, घालायच्या आहे आणि आपले दोन्ही हात पिंपळाच्या झाडाला लावून आपल्या मनातील जी कोणती कठीणातील कठीण इच्छा असेल ती तुम्हाला बोलायची आहे, व्यक्त करायची आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, विनवणी करायची आहे की माझ्या मनातील जी कोणती इच्छा असेल तुमची ती लवकरात लवकर पूर्ण करावी अशी प्रार्थना करायची आहे. कारण पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा आणि भगवान श्री हरी विष्णू देवाचा तसेच आपल्या पितरांचा म्हणजे आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद असतो, त्यांचं निवासस्थान असतं असं देखील मानलं जातं. त्यामुळे आपल्या इच्छा ह्या लवकर पूर्ण होतात. तर आता दुसरं झाड ते म्हणजे शमीपत्राचं झाड. तुम्हाला शक्य झालं तर जवळपास कुठे शमीपत्राचं झाड असेल तर ह्याच पद्धतीने सेम त्याही झाडाची तुम्हाला पूजा त्याच प्रकारे करायची आहे. परंतु आता काही ठिकाणी ही शमीपत्राची झाडं असतात तर पिंपळाचं झाड नसतं, कुठे पिंपळाचं झाड असतं तर शमीपत्राचं नसतं. शमीपत्राची किंवा बेलपत्राच्या झाडाची पूजा तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायची आहे. म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी पूजा तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता, कारण उद्याचा पूर्ण दिवस हा अत्यंत शुभ आणि उद्या दिवसभर पौर्णिमा आलेली आहे. ज्यांना नाही शक्य झालं 750 वाती लावणं, किमान 365 वाती तरी आवर्जून आपल्या घरामध्ये लावण्याचा प्रयत्न करावा. नाही शक्य झालं तर किमान 108 किंवा 21, 11, 51 अशा वाती तुम्ही तुमच्या घरामध्ये प्रज्वलित करू शकता. फक्त उद्याच्या दिवशी दीपदानाला अत्यंत महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला होईल तेवढ्या दिवे वाती लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण दिवा हा आपल्याला अंधारातून तिमिराकडे नेत असतो, म्हणजे प्रकाशाकडे नेत असतो. म्हणून आपल्याला उद्याच्या दिवशी शक्य होईल तेवढं दीप प्रज्वलन करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि आपल्याला आपल्याकडनं होईल तेवढी सेवा उद्या देवाधिदेव महादेवांची, माता लक्ष्मीची आणि भगवान श्रीहरी विष्णू देवांची उद्याच्या दिवशी पूजा सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे. कोणतीही सेवा मनापासून केल्याने आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल होतात. तर कृपया सेवा करा, सेवेकरी घडवा आणि आवर्जून छोटे मोठे उपाय करण्याचा प्रयत्न करत जा. उपाय नुसते ऐकून सोडून देत जाऊ नका आणि व्हिडिओ संपूर्ण बघत जा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.